दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती DY Patil international university Akurdi, अध्यक्ष DY Patil group, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष DY Patil group, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त DY Patil group, Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त DY Patil group, Tejas Satej Patil, विश्वस्त DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
करवीर तालूक्यातील गङमूङशिंगी येथे बांधकामावर गिलावा करत असताना बांबू तुटल्याने दोन कामगार खाली पडल्याने जखमी झाले आहेत. सुरेश ईश्वर कमार वय 26 आणि मारुती देवमाने गौडा वय 26, राहणार मुळगाव कर्नाटक, सध्या गङमूङशिंगी, तालुका करवीर अशी त्यांची नावे आहेत. ही घटना आज दुपारी घडली. महादेव मिराशी, राहणार कर्नाटक, सध्या गोकुळ शिरगाव या ठेकेदाराकडे गेल्या 6 वर्षापासून कामाला होती. आज गङमूङशिंगी येथील कमानीजवळ महालक्ष्मी कॅना कॉलनीमध्ये एका बांधकामावर ते दोघे पहिल्या मजल्यावर गिलाव्याचे काम करत होते. काम करत असताना त्यांच्या पायाखालील बांबू तुटल्याने ते दोघे खाली पडले. या अपघातात सुरेश कुमार यांच्या डोक्याला मोठी जखम झाली आहे, तसेच कमरेला सुद्धा मार बसला आहे. तर मारुती देवमाने गौडा याच्या कमरेला मुक्कामार लागला आहे. सध्या या दोघांना कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात CPR येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.